तर आमचा हा संध्याकाळचा कुरकुरीत प्लॅन तयार झालेला आहे. कारण आत्ताच चान्स असतो पावसाळ्यामध्ये असले पदार्थ खायला, गिल्ट बिल्ट येत नाही आणि मनात ठेवायचं पण नाही. तर मस्त संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती करणार आहे आणि काहीतरी असं मस्त गरमागरम चटपटीत करायचं आहे, कुरकुरीत असं. तर नमस्कार, कशा आहात सगळ्याजण? आणि आज काहीतरी मस्त कुरकुरीत असं प्लॅन केलेला आहे. तर आज मी करणार आहे डाळवडे. खरं तर दुपारीच लक्षात आलं की आपण डाळवडे करूयात काहीतरी छान कुरकुरीत, कारण डाळी भिजायला फार वेळ जात नाही. तर इथं मी डाळी भिजू घातलेल्या आहेत. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि साधारण मी ह्या 2-2:30 वाजता भिजायला घातल्या असतील. चला आता मस्त डाळवडे कसे करायचे ते सांगते. याआधीसुद्धा अगदी डिटेल रेसिपी मी शेअर केली आहे, पण आज म्हणलं मिनी व्लॉग आपण शेअर करतोय तर आज संध्याकाळचा काय मेनू आहे ते सांगूया. चला तर डाळी भिजवलेल्या आहेत, पटापट सगळं सामान लागणार आहे बाहेर काढून घेते. तर पहिल्यांदा फ्रीज उघडावा लागतो कारण सगळं सामान याच्यातच असतं. तर आपल्याला लागणार आहे थोडंसं आलं, मिरची लागेल थोडीशी, कारण वडे म्हणजे मिरची ही आलीच, थोडीशी तळण्यासाठी आणि थोडीशी आपण डाळीत घालण्यासाठी करतोय. त्याचबरोबर आहे म्हणून मी थोडासा कढीपत्ता पण घेते आहे. हे असं दारात ठेवलं की काढायला सोपं पडतं. थोडी कोथिंबीर पण लागणार आहे आपल्याला. चला, हे काही पदार्थ आहेत ना अगदी थोड्या थोडक्यात होतात. त्याचबरोबर लागेल एक कांदा आणि काही मसाले लागतील. हळद घेतोय आपण, थोडीशी धणेपूड, मीठ लागणार आहे, जिरं, बस मला वाटतं एवढंच सामान लागेल. आणि हो, ओवा जरूर घाला कारण ओव्यामुळे चव छान येते. असेल तर चमचाभर बडीशेप पण घाला बरं का, मी नेहमी घालते, आज माझ्याकडे संपली म्हणून मी घालणार नाही. चला आता तयारी करू. तयारी म्हणजे काही नाही, फक्त आपल्याला <laughs> कांदा कापून घ्यायचा आहे, बाकी याला फार अशी काही तयारी लागत नाही. कांदा आणि कोथिंबीर कापली की मग सगळं एकत्र वाटायचं आणि वडे करायचे. तर कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं मी कोथिंबीरीची थोडीशी देठं देठं आणि काही पानं आहेत अशी, पण देठं जास्त आहेत, ती बारीक चिरून घेतली आणि कढीपत्ता पण चिरून घ्यायचा. तर सगळी तयारी झालेली आहे. बघितलं, 2 मिनिटात तयारी झाली. आता पटकन आपण डाळी वाटून घेऊ आणि वडे करू. तर आता डाळींमध्ये इथं मी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुतली, 3-4 तास भिजू दिली. त्याचबरोबर अर्धा कप सालाची मूग डाळ घेतली, तिलासुद्धा वेगळं स्वच्छ धुवून 2-3 तास भिजू दिलं. आता हरभरा डाळीतली थोडीशी डाळ आपण अख्खी अशीच ठेवायची आहे, साधारण एक 3-4 चमचे डाळ ठेवली.
तर थोडी डाळ आपल्याला ठेवायची, दाताखाली छान लागते म्हणून, नाहीतर सगळी वाटू शकता. आता उरलेली डाळ आहे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटायची आहे. तर सुरुवातीला आपण हरभऱ्याची डाळ वाटूया. तर यामध्ये घालूयात आल्याचे तुकडे, हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं. पाणी न घालता याला जाडसर वाटायचं, खूप बारीक करायचं नाही. तर मला खूपच जाड वाटतं म्हणून मी थोडं फिरून घेते. झालं असेल तर हे बघा, हे असं रवाळ वाटून घ्यायचं आहे, खूप जाड करायचं नाही किंवा एकदम पातळ किंवा एकदम बारीक पण वाटायचं नाही. तर आता उरलेली डाळ आपल्याला अशीच वाटायची आहे. तर आता सुरुवातीला आपण थोडी हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्ये आलं मिरची घातलं. आता थोडीशी उरलेली हरभऱ्याची डाळ आणि ही मुगाची डाळ, हे दोन्ही पण मी एकत्रच वाटून घेणार आहे. असं 2-3 2-3 बॅचेसमध्ये वाटून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही बघाल तर असतानाच काही डाळ अशी अख्खी अख्खी राहिलेली आहे, त्यामुळं खरं तर ही डाळ अशी वेगळी काढण्याची गरजच नाही आहे. त्यामुळे मी काय करते, हिला असंच याच्यात टाकून देते. तुम्हाला पाहिजे तुमच्या मिक्सरमध्ये जर डाळ अख्खी राहत नसेल तर थोडीशी काढून ठेवा. चला, तर हे बघा, हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतंय कारण मुगाची डाळ पाणी खूप ओढून घेते ना, त्यामुळं पाणी अजिबात घालायचं नाही. तर सगळी डाळ आपण वाटून घेतलेली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित झाली, यापेक्षा पातळ होता कामा नये, नाहीतर मग वड्यांमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ जास्त घालावं लागेल, बाकी काही होणार नाही, ते पण छानच लागतं. चला, आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, त्याचबरोबर यामध्ये घालू पाव चमचा हळद, रंगासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, बारीक चिरलेली कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीरीची देठं आणि बारीक चिरलेला कांदा. त्याचबरोबर यामध्ये घालूयात 2 ते 3 मोठे चमचे भरून तांदळाचं पीठ, ज्याने वड्याचं मिश्रण थोडंसं बांधून येतं आणि वडे कुरकुरीत होतं. तर तांदळाच्या पिठामुळं काय होतं, वड्याचं मिश्रण जे खूप ओलसर असतं ना, त्याला थोडासा एक घट्टपणा येतो, ते बांधून येतं आणि वडे व्यवस्थित तळता येतात. शिवाय तांदळाच्या पिठामुळं काय होतं की वडे कुरकुरीत होतातच आणि कमी तेलकट होतात. तुम्हाला वाटलं की तांदळाच्या पिठाचं प्रमाण अजून थोडंसं वाढवायचं आहे, कमी करायचं आहे, तरी पण चालेल. आता याला चांगलं मिक्स करूया. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये थोडासा अजून कांदा वाढवला तरी चालेल, खूप मस्त असा तो कुरकुरीत लागतो तळलेला कांदा. आणि आता मी लगेच वडे करायला घेणार आहे, लगेच तळणार आहे. तुम्हाला जर वाटतंय की हे मिश्रण आधीच करून ठेवायचं आहे आणि आयत्या वेळी तळायचं आहे, तर तुम्हाला जेवढं लागणार आहे तेवढ्या मिश्रणाचे वडे करा आणि उरलेलं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा. असंच वर ठेवलं तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळं जर तुम्हाला आधीच मिश्रण करायचं आहे तर करा आणि फ्रीजमध्ये झाकून ठेवा. मी आता लगेच वडे करायला घेते. फक्त हे वडे आधीच करून ठेवायचे नाहीत, जेव्हा आपण तळायला सोडतो ना त्यावेळी आयत्या वेळेस हातावर थापायचे आणि तळायला सोडायचे. चला, चला आता वडे तळायचे आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. लिंक दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तिथून ऑर्डर करू शकता. आता वडे तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम गरम पाहिजे, खूप कडकडीत एकदम असं धूर निघेपर्यंत नको किंवा एकदम कमी गरम नको. तेल जर कमी गरम असेल ना तर वडे खूप तेलकट होतील, मऊ होतील, म्हणजे असं खातानाच खूप तेल तेल त्याच्यामध्ये जाणवेल. त्यामुळे तेल व्यवस्थित तापू द्या. आपण बघूयात आधी तेल कसं तापलंय. थोडं मिश्रण टाकू. हे बघा, छान असं हे मिश्रण पटकन तळलं जातं, याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम आहे. चला आता वडे करून घेऊ. गॅस मी कमी केला आहे. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि वडे थापून घ्यायचे. खूप असे जाड करायचे नाही, पातळच ठेवायचं. हे बघा, असे वडे करून घेतले. तर चला तेल तापलेलं आहे, हळूवारपणे वडा सोडायचा. अगदी पटापट वडे होतात, त्यामुळं आयत्या वेळी करायचा. मावतील एवढेच वडे सोडायचे, फार गर्दी करायची नाही, नाहीतर तेल गार होतं. तर 4 वडे मी एका वेळी तळायला सोडलेले आहेत. पहिला वडा बघा थोडा सेट झाला आहे, आपण याला उलटून घेऊयात. वडा सेट झाला ना एक अर्ध्या एक मिनिटांनी मग उलटायचा. मस्त झालेत वडे. चला आता वडे सेट झाले की एकदा उलटून घ्यायचे आणि त्यानंतर उलटपलट करत करत असे छान कुरकुरीत होईपर्यंत एकदम कमी आचेवर तळायचे. मोठी आच करू नका, नाहीतर वरून शिजतात आणि आतमध्ये खूप कच्चे राहतात. चला आता गॅस कमी करते आणि याला तळून घेते. तर हे बघा, मस्त वडे तळून झालेले आहेत, रंग मस्त आलाय ना. येस, काढून घेऊयात. तर इथं मी या तव्यावर सकाळीच डोसे केले होते, त्याच्यावरच मी वडे काढून घेते. घरी करत असताना असा जुगाड आपण सगळेच करतो. तर चला एक बॅच झालेली आहे, बाकीचे वडे आपण असेच पटापट तळून घेऊया. येस, मस्त कुरकुरीत असे आपले डाळवडे तयार झालेत. असंच मी तव्यावर काढले कारण माझी सवयच आहे ही. पापड वगैरे जरी तळले ना तरी मी चपाती भाकरी केलेल्या तव्यावरच काढते. आणि मी थोडंसं मिश्रण शिल्लक ठेवलं बरं का, हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, उद्या वगैरे वापरेन, कारण हे खूप वडे होतील. एवढ्या प्रमाणात ना जवळपास 12 ते 13 वडे झाले आणि वर अजून एक 7-8 वड्यांचं पीठ शिल्लक राहिलं, म्हणजे एकूण 17-18 वडे होतात. चला आता हे वडे म्हटल्यावर तळलेली मिरची पाहिजेत. फक्त आपण मिरचीची पोटं फोडून घ्यायची, म्हणजे फक्त असं काप देऊन घ्यायचा. तर मस्त गरम गरम आपले हे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. फक्त एक लक्षात घ्या बरं का, वडे जेव्हा आपण थापत असतो ना, खूप अगदी त्याला गोलबील आकार देत बसण्याची गरज नाही. जसं आपण साबुदाणा वड्याला देतो ना तसं नाही करायचं. एकदम हलक्या हाताने गोळा आला की फक्त त्याला वरचेवर आकार द्यायचा, थोडे भुसभुशीत ठेवायचे, म्हणजे वडे असे ना घट्ट होत नाहीत, घशामध्ये दाटल्यासारखे होणार नाहीत. हा वडा बघा, मी एकदम असा भुसभुशीत असाच तळलाय आणि बघा किती छान असा आतपर्यंत भाजला गेलेला आहे, वरून छान कुरकुरीत झालेला आहे. तर या टिप्स म्हणजे साध्या सोप्या टिप्स आहेत ज्या मला कधी कधी आधी मला माहिती नाहीत, पण करताना समजतात की अरे हां, असं पण करता येतं. तर त्या मी तुमच्यासोबत वरचेवर शेअर करतच असते. तर आमचा हा संध्याकाळचा कुरकुरीत प्लॅन तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा कुरकुरीत वड्यांची रेसिपी, कारण आत्ताच चान्स असतो पावसाळ्यामध्ये असले पदार्थ खायला, गिल्ट बिल्ट येत नाही आणि मनात ठेवायचं पण नाही. तर चला, माझा तर मस्त प्लॅन झाला आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.